ह्या माय नात्याले कुठे पाहू आता बाप्पा, एक कवडा मोठा कॉलेज आहे. सर आपण कोणाला शोधता इकडं? अरे कोण आहे रे? सर दिसतोय का रे तुला मी? हो भाऊ, अडी जे बी पेरेंट्स आले ना त्यांना मी सर म्हणतात. असं का? चला ठीक आहे ठीक आहे, म्हणा सर ना, काय वांदा नाही. तुमचा नातू काय, त्याचं नाव सांगा बरं, मी अनाऊन्समेंट करून देतो, जिथे असेल तिथे येऊन जाईन तो.
का व मास्तरना का अभ्यास दिला आपल्याले?
काय माहित नाही भाऊ, मी तर क्लासमध्ये काही होती ना, मी तर बाहेर बसेल होते गार्डन मध्ये.
का रे पोराय हो, अभ्यास करा रे, हे तुमचे दिवस आहे का रे गार्डन मध्ये बसायचे?
जाऊ दे रे, काय टेन्शन घेतो. अरे आता तर कामच आहे बोलणं असं.
का हो मास्तर, अरे इथे इथे डेंगणे तुम्हाला कोल देत आहे हो बोलून. ओ भो, अरे तुझ्या नातूचं नाव सांगणार आहे भाऊ. पिंट्या. एक अनाउन्समेंट कर रे, पिंट्या जडी येशील त्यांना लवकरात लवकर मुतारी जो या. खरं मुतारी जो का बा, पिस्तोल पाणी का तिची तुला?
औ थांबवडी, याच्यामध्ये लढाई होती नसता ते पाहू आपण.
हा हा लय मजा येई नाही.
हे पा बुवा, तुमच्याशी नीट बोलतोय मी, माझ्याशी बी नीट बोला, नाही तर मी अशी बी मारीन ना की तुम्हाला टाके लागणे बी मुश्किल होतीन मग. हे पाय मास्तर, मले वादविवाद काही करणार नाही आहे, माझ्या नातूले बोलेन फटकल मारून निघू दे, नाही तर मी थांबला ना इथला बी गंदा हानीन तुले की डॉक्टर विचार करीन इकडचा दौरा तिकडेच वाय. बुवा हात दिसतोय ना, ह्या हातानं लयच तमंचे वाजवायलाय आणि रोज वाजवतो मी रोजी मॅडमले. जर तुम्हाला बी कधी वाजवी नसलं ना, चाल मग मुतारीमध्ये. मास्तर हे काडी दिसते की तू पैदा बी झालता ना तर हिची वाजवतो येईल मी. कुडी कुडी गेली आहे विचार करून ठेवतो. अरे करणार आहे भाऊ लवकर अनाऊन्समेंट. अरे वा रे वा, अरे या बुड्डा मग अर्धा दिमाग खाऊन गेला. काही बी असलील धंदे करतोय अडी, हे का चाल चांगलं वाटते काय? असलील धंदे ते बी मी करतोय. अरे तू चाले माया घरी, तुला दाखवतो मी असलील धंदे कशाला बनतात. नाही रे बाप्पा नको. अरे तू चाल ना रे, अरे तुले नाही जपडला ना मी खाली बाजू तर मया नाव नी मग. नाही रे बाप्पा, तिच्या जुईनी लय खराब आहे बाप्पा ते.
बसंती कुठे चालली तू आता?
ना चाले चालतोय का? पैसे जमा करजो मैं.
अरे काय खराब डेंगणं पैदा केलं रे बापा हे.
कस काय मास्तर, तुले कस काय माहित की ते खराब आहे बरं? एकदा की नाही बुवा, मा मित्र गेलता तडी, तो म्हणे लय खराब आहे म्हणे ते, अंग लय दुखते म्हणे. अरे नाही रे, अरे मी तर रोज बॉडी मसाज घेतो तिच्या जोन, म्हणून तू इथला बारीक पडत चाललाय मग दिवस पर दिवस. पाय रे मै छाती कितली फौलादी आहे तर.
ओ बो बस ना, अरे राहू दे ना. अरे छाती नाही बाप्पा ते, अरे तो पिंजरा आहे, तुझ्या मास्ता काही दिसत नाही अंगावर. अरे जाऊ दे रे भो, तुम्ही याच्याच करता मला सर्वे. बुवा तुम्ही लढा नका ना, मला लय गंध वाटते, मी आता उलटी करून देईन बुवा. कर मग माझ्या टाकल्यावर. अरे करा ना रे बो अनाउन्समेंट की मी येऊ रे भोतडी करायले. मास्तर मी एक काम करतो, बाहेरच पाहतो त्याले, कोण्या पोरीमध्ये बसला असेल तो. हाव वा जा तुम्ही, मी बोलतो फोनावर दुसऱ्याशी तो आलोक. चला मास्तर भेटू मग नंतर, मग रोजी मॅडमले बी भेटणार मले.
खत्म.
हो नंतर भेटजो फिटजो नको ना, रोजीचं नाव तो तोंडावर येईल ना पाहिजे, मई आहे ते. होत तर नाही तो एकन नुसता हाताची गरमी तर दाखवतो फक्त तिले.
गया.
अ तू जाय रे तुझ्या नातीला घेऊन कुठे येतो नको आता शाळेमध्ये. अरे चालला रे मी गाण पुश्या. चले कसे कसे नंग येता रे.
Good morning sir.
होती आहे की नाही वर्गामध्ये गुड मॉर्निंग करते ते.
अरे लय खराब आहे हो सर तुम्ही.
हाव आहे, काय करशील करशील काय तू, होईन काय तू या ते सांग पहिले.
चालले मी रोजी मॅडम जाय, सांगते तुमचं नाव आता.
अरे बेटा चॉकलेट खाते का? आणू का तुझ्यासाठी? किती आणू? एक दोन.
आ, पडला की नाही थंडा? आ, हे वापरणं पडलं आता गवा बी.
काय खराब हडावा आहे रे बापा हे. चालला मी बी घरी आता जपून राहतो बाप्पा.